प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची. ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची.
जय शिवराय. माझे नाव Divyam Ajay Desai. आमच्या ग्रुपचे नाव शिवराय ग्रुप, सरमळे नांगरतास, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. दीपावलीच्या सुट्टीत किल्ले बनवण्याचे यंदा आमचे तिसरे वर्ष असून यावर्षी किल्ले रायगडाची प्रतिकृती बनवण्यात आम्ही बालशिवभक्तांनी प्रयत्न केला. रायगड किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत स्थित आहे. हा किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. किल्ल्याचा परिसर सुमारे बाराशे एकरात पसरलेला आहे. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार महादरवाजा अत्यंत मजबूत आणि भक्कम बनवण्यात आला आहे. रायगड हा भव्य किल्ला चंद्रराव मोरे यांनी एक हजार तीस मध्ये बांधला होता. त्यावेळी त्याला रायरी म्हणून ओळखले जात असे. सोळाशे शहाण्णव मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला. त्याचे नूतनीकरण करून त्याला रायगड असे नाव देण्यात आले. किल्ल्याला तीन वाटा आहेत. चित्त दरवाजा, मीना दरवाजा, गोबाग दरवाजा. रायगड किल्ल्याच्या रचनेमध्ये अनेक महत्त्वाच्या भागांचा समावेश आहे, जसे की राजवाडा, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर, हिरकणी बुरुज, हत्ती तलाव, गंगासागर तलाव व टकमक टोक अशा ऐतिहासिक गोष्टींनी मन भरून जाते. हिरकणीची गोष्ट तर सर्वांनी ऐकलीच असेल. आपल्या तान्ह्या बाळाच्या प्रेमापोटी हिरकणी नावाच्या स्त्रीने तो भयानक कडा उतरून खाली आली. दुसऱ्या दिवशी ही खबर महाराजांच्या कानी आली. महाराजांनी हिरकणीला बोलवणे पाठवून हिरकणीचा सत्कार हिरोजी इंदुलकर यांच्या हस्ते केला. महाराज इंदुलकरांना म्हणतात, इंदुलकर, तुम्ही म्हणाला होतात वर गेली तर हवा आणि खाली गेलं तर पाणी, हिरकणी खाली गेली कशी? तर इंदुलकरांनी एक वाक्य सांगितले, राजे, ती महाराष्ट्रातली आई आहे आणि या महाराष्ट्रातली आई आपल्या लेकरासाठी काही करू शकते. माझा राजा हा फक्त महाराष्ट्राला हेवा वाटावा असा नसून संपूर्ण जगाला हेवा वाटावा असाच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.